बेलापुरात काही महिन्यांपूर्वी बेलापूरच्या कोल्हार चौकात एटीएम फोडून धुमाकूळ घालणारे आरोपी पुन्हा बेलापुरात सक्रिय झाल्याचे पाहून स्थानिकांमध्ये खळबळ उडाली होती. सतर्क पोलिसांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जीव मुठीत धरून या संशयितांचा थरारक पाठलाग केला. मिळालेल्या माहितीनुसार सुज्ञ नागरिक यांनी नंदकिशोर लोखंडे यांना बाजारात एक संशयित निळ्या रंगाची मारुती 800 गाडी उभी असल्याची माहिती दिली. तात्काळ नंदकिशोर लोखंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि गाडीचा दरवाजा वाजवला. मात्र पोलिसांना पाहताच संशयितांनी गाडी भरधाव वेगाने पळवून नेली. पेठेतून झेंडा चौक मार्गे पडेगावच्या दिशेने आरोपी फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच नंदकिशोर लोखंडे यांनी भारत तमनर यांना फोन करून संशयितांचा पाठलाग करण्यास सांगितले. तात्काळ भारत तमनर आणि पंकज सानप यांनी सरकारी गाडीतून, तर जाधव साहेब आणि कोळपे दादा, संपत बडे दादा यांनी त्यांच्या खाजगी गाडीतून संशयितांचा पाठलाग सुरू केला. नंदकिशोर लोखंडे आणि होमगार्ड महेश थोरात हे देखील त्यांच्या गाडीतून पाठलागात सहभागी झाले. पोलिसांच्या या थरारक पाठलागादरम्यान भरधाव वेगाने पळणाऱ्या निळ्या रंगाच्या मारुती 800 गाडीचा लाडगाव रेल्वे चौकीजवळ ताबा सुटला आणि ती पलटी झाली. या अपघातात गाडीतील तीनही संशयित जखमी अवस्थेत आढळून आले. त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय श्रीरामपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचार झाल्यानंतर त्यांच्याकडे दाखल गुन्ह्याचे अनुषंगाने बारकाईने विचारपूस करून तपास केला असता त्यांनी मागील दोन्ही गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांची नावे विचारले असता एक दीपक गोपाल देवांगन, वय 23, म्हाडा वसाहत, वार्ड नंबर 7. 2 सम्यक विजय मुगदिया, वय 22, राहणार दत्तनगर, ता. श्रीरामपूर. 3 विधी संघर्षित बालक विराज राकेश कंडारे, वय 16, राहणार काँग्रेस भवनच्या पाठीमागे, वार्ड नंबर 6, श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. तसेच पलटी झालेल्या कारमध्ये काळ्या रंगाचे तीन जॅकेट, तोंडावर चेहरा झाकण्यासाठी असलेले प्लास्टिकचे मास्क, हँड ग्लोव्ज, लोखंडी कटवणी, पिस्टल सारखे दिसणारे लोखंडी लायटर, स्क्रूड्रायव्हर, एक काळी बॅग, एक चाकू असे साहित्य मिळून आले. त्यावेळी पोलीस पथकाची खात्री झाली की मागील दोन्हीही एटीएम चोरीचा प्रयत्न करणारे आरोपी हेच आहेत, हे निष्पन्न झाले आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, अप्पा पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाघचौरे साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, श्रेणी पोसई Sudhir Hapse, head constable Balasaheb Kolpe, police constable Sampat Bade, police constable Bharat Tamanar, police constable Pankaj Sanap, police constable Ravindra Abhang, police constable Nandkishor Lokhande व होमगार्ड महेश थोरात यांनी कामगिरी केली. RKS न्यूजसाठी शफीक शेखसह कासम शेख, बेलापूर.
नंबर टाईप कर ना. तो बस का थांब.
काय ना, कुठं ना कुठं सापडत असतो तो, काय लय पळणार नाही त्याला गाडी. त्या गाडीला कलर मारलेला आहे. कोण आहे?
काहीच नाही.
नंबर कुठं? नंबर आलाय.
आईला. कोण दादाला फोन कर.